हा काय रानू आणि रॉकी कसे पळत येत संगच दोघं. रानू या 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 या, आली आली आली, रॉको आला, रॉको आला. रानू इकडे आला. रानू बघा खेळ दोघांचा. रॉकी रॉकी, रानू कुठं होता तो? रॉकी धर त्याला, धर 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 धर.
बारीक झालाय.
हा फिरायला सारखं पाहिजे. खायचं खायचं नाही, प्यायचं नाही.
तू काय त्याचं?
गेले मध्ये घरात गेले. रानू आता चालला झोपाय, कपाटावर जातोय हे. रानू आला का माझ्या? रॉकी आला, रॉकी. जा रानूकडे जा, रानूकडे जा. तो चालला ती झोपायला आता. देवाचं दर्शन घ्यायला गेला तिथं देवापाशी. <laughs> रॉकी खायला वाटतं त्याच्या गोळ्या. त्यानं रानून खाल्लं की त्याला खा वाटतंय. चालला आता वरी झोपाय चाललाय कपाटावर गेला. इथं कपाटावर झोपतोय ती. गेला वरी, वर जाऊन झोपतोय ती. आता ही खायलाय. रॉकी दूध प्याला तू? रॉकी गोळ्या खायलाय त्यांच्या. बघतोय तरी का वरी? गपकी माई खायला आता खाऊ दे.